किल्ल्यावरून चढतानाची दृश्ये. याला काहीतरी भयानक दिसलंय ते दाखवते तो.
काय तिकडं
आणि मस्ती किल्ल्यावरची. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत सांकशी किल्ल्यावर. सांकशी किल्ला हा Pen तालुक्यातील मुंगोशी गावामध्ये आहे आणि आता आपण आता दुरशेत फाट्यावर आहोत आणि दुरशेत फाट्यावरून इकडे जायला हा रस्ता आहे. तर चला मग मित्रांनो जाऊया आणि हा प्रवास चालू करूया.
हे बघा रस्त्याची अवस्था बघा, रस्ता एकदम खराब आहे. म्हणजे बनवलेला चांगला पण पावसामुळं थोडा खराब झालेला आहे. बघा इथे येऊन आम्ही फसलेलो आहोत. आता रस्ता कुठून आणि मग मॅपची आम्हाला गरज लागलेली आहे. आता चला मॅपवर शोधूया. सांकशी फोर्ट लोकेशन चालू केलेलं आहेस काय?
हो, केली लोकेशन चालू. आमच्या बा ठीक आहे, ठीक आहे. तर दोन मित्रांनी आपली मदत केलेली आहे, बघू शकता, चांगले मित्र आहेत. इथून इथून एक वरती.
बाबा काय स्पॉट शोधून काढलाय बघा, रस्ता कसला डेंजर एकदम. बहीण बाईक वाला इथे येताना बस तो बघ त्यांची गाडी उरवीत. या रायडरांसाठी बरोबर रस्ता आहे ह्यो. असला रस्ता. स्पोर्टी गाडी, स्पोर्टी गाडी घेऊन या इकडे. खरं बघा कसला निसर्ग आणि हो दमदार रस्ता, किती रुंद आहे बघा. गाडीचा एक पुढचा ना पुढचा चेक करू शकतो. आमचा आणखी ड्रायव्हर एकदम भारी ड्रायव्हर आहे, हेवी ड्रायव्हर आहे. आ! कसला वाला नाही बघा यो धरारक. साधा स्पॉट नाही आपण शोधून काढत. आणि फायनली थोडा चांगला रस्ता आलेला आहे आणि गाडीची हवा मस्त लागलेली आहे. झू गाडीवरती चढत आहे. वाव, इथं डोंगर बघून मला आश्चर्य वाटते.
तो इथून आम्ही येतो त्याची गाडी
बघा कधी आखी आयुष्यात बघितलं नसल अशी ही सुंदर आणि देखावा. मला वाटतं माझी मी आयुष्यात पहिल्यांदा इकडे आलोय. कधी आयुष्य नसेल, बापासने नसेल कधी आणलं इकडं. ही माल जरा बघायला बघ कशी जमिनी फोडल्या.
खरं आला. अरे चल,
निसर्ग बघायचा आहे त्याला. आणि परत डेंजर रस्ता चालू झालेला आहे आमचा.
रस्ता
डेंजर रस्ता काही संपत नाही. तू जरा लांब ठेव त्याच्यापेक्षा, न मग तुला चालवायला येऊ भेटेल.
रस्ता अरे मी बरोबर चालवतोय, तो तो मधीनच थांबतोय, कारण ते चालवत नाही गाडी यांनी.
तू त्याच्यापेक्षा पक्की लांब ठेव. शेट लोक आहे तिकडं, निसर्ग डंपरचे डंपर आहेत. इकडे ती मालदार आहेत बघा. हाय शपथ, येऊ बघ काय तलाव ठेवलाय पाण्यात.
नदी.
हे एवढी गोटरशी चाललाय.
अरे चल पाण्याची
अरे मधीनशी टाक, आपली पाण्याशी जाऊ दे. पाण्याशी टाक, पाण्याशी तुला टाकायची होती.
जरा आई गाड्या चालवतो.
जीवनच दिसत नाही एवढे लांब आहे मेलून. इथे लोक तरी किती शेट आहेत. चल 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 चल. आम्हाला वाटायचं काय, दुनिया फक्त भरपूर छोटी आहे आमच्या पुरती, नवी मुंबई पुरतीच. पण इकडे बघा एरिया किती किती मोठा आहे आणि इकडे सुद्धा भारतामध्ये किती विकास झालेला आहे. रस्ता बघा कसं आहेत, चौपदरी डबल पदरी रस्ता आहेत. आणि इकडं भरपूर तो Karnala किल्ला. अरे भारी ड्रायव्हर साईड मोडली त्याने आपल्यासाठी. वा वा वा. ही दरी बघा. हा या व्हिडिओचा पहिला पार्ट आहे, तुम्ही पहा निसर्गाची किमया.
वॉचिंगला गाडी नेवायला लागेल.
कॅमेरा बघा, रस्ता बघा, डर के आगे जीत है. जीत आमचा घरी आहे सध्या. रस्ता बघा कशी गाडी लुडकते, खुडू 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 खुडू. खड्ड बघा, खड्ड बघा, खड्ड. आणि मला वाटतंय अरे बाबा गेलीचा गाडी. खुडू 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 खुडू. अरे बघ किती हुशार निघलं.
हे पात्र आहे इथं डोंगर, सांगत पण नाही रे.
आय शपथ, एक भारी दिमाग चालवला, शॉर्टकट मारली ते.
इकडं आम्ही इकडं आम्ही
पण आम्ही आम्ही साधा काम करत नाही, आम्ही खतरासोबत खेळतो, आम्ही साधा काम नाही करत. खप दिसते जगात तरी थांबली गाडी.
काय
आता इथे पाठीमागे घेऊन इच्छा टाका लागेल गाडी. आणि मला वाटतंय तो समोरला दिसतोय तो डोंगर. चप्पलाचा आणि पायाचा खेळ खंडोबा झालेला आहे. ही निसर्ग बघा कसला भारी. साले इकडं जमिनी घेवायला येवायचं नाहीये, आमची शेता घेवायला येतील. I think जो डोंगर दिसतोय योच मला वाटतंय कासमाल काय तो काय बोलतात तो सांकशी किल्ला असेल असं वाटतंय.
अरे थांब
अरे गाडी चालवायला बघ कसला जाय रस्ता.
रस्ता बघ.
ते गेम खेळल्यासारखा आहे, गेम खेळल्यासारखा.
आधी ती चप्पल बघ माझी आधी.
चपला धुवायला लागली. I think रस्ता खराब असल्यामुळे मला थोडा उतरायला लागलेला आहे, खेद आहे. युट्यूब वाल्यालाच उतरवता नेमका. आणि तो आपला सांकशी किल्ला, तिथेच जायचंय आपल्याला. डेव्हलपिंग बघा किती चालू आहे, किती मोठी खदान फोडलेली आहे, काम चालूच आहे. तिकडे बघा क्वारी बिरी, कोणची बापाशी क्वारी आहे म्हणजे. तरी आमच्या बापाला सांगला डोंगर घे, डोंगर घे इकत, शेता शेता पाहिजे. ती बघ कसा समुद्र भरलाय बघा. आणि या क्वाऱ्या बघा एवढ्या आतमध्ये किती विकास झालाय.
किती लांब आलो आपण?
कधी लांब आलून काय काय कर झाला तर आईचा पण शोधू शकाल ना आपल्याला, एवढे लांब आलून. म्हणजे डेव्हलपिंग तरी काय चालू आहे. तर बघली हो, ही माझ्या बापाने लपवून ठेवलेली फॅक्टरी मला दाखवली नाही, आज चांगला मला लग्न करायचं टायमाला.
कुठं जायचं आहे?
ते आमच्या बापाचा डंपर बघा किती आहे इथं.
फायनल मित्रांनो पोहोचलो. गाड्या लावली इथं पार्किंगमध्ये. पार्किंग पण चांगली आहे.
तिकडे बघा पाऊस पडत चाललेला आहे.
अरे चला रे,
इथून कुठेतरी पुढून रस्ता आहे. बघा थोडा पावसाचा पण नजारा झालेला आहे. पाऊस येण्याची पण शक्यता वाटते, पण तरी पण आम्ही काय थांबणार आहे गडी ना आहोत, त्याच्यामुळे चला. तिकडे बघा लाईटाची सुद्धा सोय इकडे आहे. आणि हा बघतो किल्ल्याचा हा
जंगली इलाका.
चला आता आम्ही चढायला सुरुवात करतो किल्ल्याला. हा बघा दरे कपारीचा रस्ता, जुन्याचा रस्ता आहे हा. जुनी माणसं अशा या कठीण रस्त्यामध्ये चालत असतात. आणि बघा खूप जास्त आनंद आम्ही सुद्धा घेत आहोत. चला हे झाड्या आणि झुडपं बाजूला सारण. चला आपण जाऊया पुढं. ही कशी आहे बघा, पाऊस डंबर येणार आहे. पाऊस बघा कसला थांबलेला आहे तिकडं. म्हणजे तुम्ही थांबलेला, पण आता पाऊस डंबर येणार.
माझ्या वयाच आहे
पाऊस बघ, पावसात दाखव, पाऊस होतो कसला पाऊस आलाय बघ. छत्री कार
नाही पाऊस नाही.
बाबा बाबा डेंजर पाऊस आलाय. छत्री छत्री कसा काय लपाचा रेनकोट आणला छत्री.
ते काळा मध्ये निसा बोलता असते.
अरे ते एडिट कर, म्यूट कर, काय आवाज होय.
काय
झाड बघ दिवस झाले याच्या बघ कसे दिसत पावसाच्या. एवढं कसला चालाय भिंगरत.
तुला काय आताच बनवत होता काय रे?
हा अयो काय मी कसं पक्क वरती गेलो काय.
या रस्ते पकडले पारले, पायाशी फायटी मारले, पायाशी उली फायटी मारले नाही बघ. घेणे तर नाही लोक नका करू दुसऱ्या रस्त्याने या झाडाला. मित्रांनो बघा कसं आहे जरा दृश्य बघा झाडाला कसा.
माउंटेन.
पण आता चढूया हा ट्रेक. खाली जीवन आहे. हो को कसा भारी वाटेल रिक्षा.
एक नंबर. डायरेक्ट एच देऊ वर. तू पहिला सर.
बाबा व्हिडिओ चालले असते,
मग काय
व्हिडिओ चालले असते आमचे.
भाऊ कुठं आहे तुम्ही?
ते बघ, त्यांना दाखव.
कुठं आहेत कुठं?
ते बघ,
हाय फ्रेंड. फ्रेंड बघत पण ना आता.
ट्रेनला उतरवला तर
कामापुरतं फ्रेंड.
अरे तो हलवतो का मला?
चढते मी. चढला.
चढतोस काय तू? बघू कसा.
अशी रस्ता आहे. काय नाही इथे आहे, पण मित्रांनो थोडी वाटते भीती. शैवाल आहे ना, शैवाल आहे, शैवाल आहे,
अरे काय नाही ते उजरासारखा डेंजर पण नाही, फक्त वर्षी बघायला भीती वाटते.
शैवाल है, शैवाल.
अरे डोंगरावर आहे आपल्यासाठी तो.
ऐसा चढ़ने का और साइड में आने का.
चला बाय बाय मित्रांनो. खड्ड्यान गेली उबरकी, खड्ड्यान गेली उबरकी.
हॅलो काय चाललेलं आहोत.
चला
सांगते काय.
आता काम झालेलं आहे, मारा तुम्ही तिकडं.
Let's go.
नाही काय चल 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 चल. जीवन काय व्हिडिओ.
राजा
अरे काय उतरव आणला ती बोलली डबल.
ती चोरी छुपे उतरवली असती तर जमली असती,
थोडीशी कारली.
ती जाडीची उतरवली असती तरी जमली असती. जाडीला नीट ट्रेनिंग द्यावं लागते ना बाबा, ती बेकार.
या पुढे बिर्याणी बिर्याणी
अण्णा सीडी अजून एक
हा ही बघा शिडी लागलेली आहे.
टाकते ना, पाऊस लागतो.
काय
कंचा रिसॉल्युशन आहे याचा?
मेरे को हायपोथर्मिया
मग ठेवीस नाही. या बघा पहिल्या शिड्या लागलेल्या आहेत, आता जाऊया शिडींवरशी.
आले आम्हाला.
हे स्वर्गाचा रस्ता चालू झालेला आहे.
तीन.
माझी अरे म्हणा बुट
आता इथून बघा कसला डेंजर वाटते.
ए
झूम केलास काय?
नाही.
मग तो झूमच होता.
मग पॅड घेतली नाही.
कमी आहे कमी आहे ना उतरवली बा. अरे
अरे किती जण होते ते?
एकटाच गेला माझा उतरवला ना कंपनी कंपनी वैसे करूया.
बघा कसला रस्ता लागलाय.
चढशील ना तू?
मग गिंबल घेऊन चढायला आता भीती वाटायला लागलेली आहे. अक्षरशः हात टेकलं मी आता, नाही इलाज आहे.
हो मामा, एक काम करूया, पाण्यावर टाकलं बिर्याणी खाऊया,
हा
अरे चढलो
हा
त्या पण जावायचं.
वरती आता थाप यो टोक.
वरती ता वरती चालला आहे.
चल चल चढलो वरती.
अरे चला पहिला खाऊ, चला काहीतरी
अरे मग वरती तर चढू, चल डायरेक्ट बसू.
का कारण की माझ्या हातात लय भार.
खाव खापू.
घेऊन कसा चढलो मग? ती जाडी उतरली नसती नाही, जाडीला देवराला मी उतरलो असतो.
हा जायला मीच उतारलो. मग लग्न केलं असता ना
तिची असली जाडीशी जापतस तरी काय निघतच मी करते, कोसलं नाही तर नशीब.
मला तुझी भीती तुझ्या अंगावर कशी तर खपलाच बोलू.
तुझ्या बहीण तिला मी त्याच बोलवतो निघत, बोलू बाबा सगळं कर, असती असती उतर, माझ्या अंगावर पडू नको.
राजा राणीच्या जोडीला अंकित भाई आपला
बघा कसला डेंजर आहे रे या जीवनी, पाय टेकलं, हात टेकलं. अरे देवा,
पूर्ण या की आता शिनाय गैस होऊ शकत एवढा वजन हा दहा किलो असेल.
इकडे इकडे जरा ये. इकडे पाटी बघ, पाटी तिथे ती बघ, पाटी आहे बघ.
हा यो शो
अरे सगळं बघायचं आहे आपल्याला, बघू चला पहिला इकडं.
पहिले घेऊ गाईस बघूया.
ए इथंच बिर्याणी खाऊया.
ओ
हाय शपथ भाई, काय नजारा आहे यो, कसलाच रे Danger.
so elegant, so just looking like wow.
नशीब धावत धावत नाही आलो, नाही तर तो तिकडं पार. कसला व्ह्यूज आहे यो, सुसाटले हवा सुटलेली आहे.
काय की दादूस, मग एवढ्या मुलांची मदत केली, कसा वाटते तुला? चा उतरला
हे तिकडं काय आहे ना,
काय तिकडं?
वयाच आहे. टकमक टोकापेक्षा घातक दिसतोय. टकमक याचे घातक आहे माझे काय व्हिडिओ
थांब र, बघला किती खोल आहे.
उद्या आमच्या बिमलाला नको घालू.
आमचं जीवन घाबरते. जीवन बाहेर आलंय. ही बघा, ही बॉटल आहे, मी पिकता.
गेली.
वरतून पाणी आहे, खाली पाणी नाही. खालचा भरला का नाही? खरं त्यांच्यान पाणी आहे पण यांच्यान पाणी नाही.
हा खोल असेल.
या काय
ब्लॉगरला प्रश्न पडलाय.
पण त्या कुंडामध्ये पाणी आहे जीवन, या नको मध्ये पाणी नको. असा का? कुठेतरी लिकेज आहे काय? पाईपलाईन इकडची तरी किती असेल ही? अंदाजाने एक पुरुष असेल, सहा सहा फूट तरी असेल. गेलो की बघा एवढा उंच आहे, म्हणजे माझी हाईट तरी ते साडेपाच सहा फूट असेल, त्याची एवढे उंच आहे. इकडं कुठं लिकेज दिसना, पण टाकी भरली का नाही हे मला ते यातून होलातून पाणी जात असेल, असं काहीतरी असेल. तो फायनली मैं चढता हूँ ऊपर. तरी किती लिटर पाणी राहील अंदाजान? किती टप पाणी राहील?
पस्तीस लिटर, पस्तीस हजार लिटर एवढा.
ही काय खोल आहे काय भरलेले ते नाही समजत,
दोन टँकर मावतीन बरोबर.
रिस्क कोण घेत नाही.
दोन टँकर मावतीन,
तर दोन टँकर राहतील, एक टँकर राहील नाही,
दोन राहतील.
एक दीड टँकर राहील यामध्ये. एवढ्या साईडला खोदकाम केलेले असल्यामुळे इथं पहिली माणसं राहायची.
काय गुफा आहे? गुफा आहे.
तर मित्रांनो पहा, किल्ल्यावरून हे दृश्य दिसत आहेत आपल्याला. भरपूर चौक चौबाजूकडे पूर्ण गवताल असं आहे आणि हा जो किल्ला आहे फार छोटा किल्ला आहे. ही तटबंदी बघा, ही अशी पूर्वेकडे जाते ही रांग आणि मधीन ती आहे ती तुटलेला भाग आहे. या किल्ल्याचं नाव आहे सांकशी किल्ला. आणि सांकशी मी गुगलवर सर्च केलं तर सांक म्हणजे खचलेला किल्ला किंवा खचलेली बाजू असा या नावाचा अर्थ आहे. बघा चारी बाजूला कसा घनदाट हिरवळ आहे. हा देखावा आहे छोटासाच, चढते वेळी काही नाही वाटत, पण उतरत्या वेळी जे आपले डोळे आहेत ते घाबरतात ना, त्याच्यामुळे भी जास्त भीती वाटते.
फेक चप्पल फेक.
म्हणून बघा.